हा महिना तुमच्यासाठी बदल, प्रगती आणि संयम घेऊन येतोय. बुद्धिमत्ता, आत्मविश्वास आणि पराक्रम यामध्ये कमालीची वाढ होणार आहे. तुमचं व्यक्तिमत्व झळकणार आहे. लोक तुमचं म्हणणं ऐकतील आणि मान्य करतील. कधीही भीती वाटेल अशी संकटे येतील, पण तुमचं मनोबल इतकं प्रबळ असेल की तुम्ही त्या परिस्थितींवर सहज मात कराल. नवीन आव्हानं तुमच्या मार्गावर येतील, पण ती तुमच्या यशाची पायरी ठरतील. चॅलेंजेस ना तुम्ही चान्सेसमध्ये बदलाल. कौटुंबिक जीवन थोडंसं गुंतागुंतीचं भासेल, परंतु संवाद आणि समजूतदारपणाने घरात पुन्हा सौहार्द निर्माण होईल. क्लेश मिटतील, सामंजस्य वाढेल आणि घरात समाधानाचे क्षण येतील. आर्थिक स्थिती मजबूत राहील. कोणत्याही अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवलं तर महिना अखेर तुमचं बजेट प्लसमध्ये राहील. कामामध्ये थोडीशी मंदगती जाणवेल, पण तुम्ही त्यातही शिस्त आणि गांभीर्य ठेवाल, म्हणून यश नक्की मिळेल, पण संयम आणि चिकाटी हवी. प्रेम संबंध फुलतील. सिंगल असाल तर नव्या ओळखी घडतील. प्रेमात आहात तर तुमचं बंध अधिक घट्ट होईल. विवाहासाठी काही अडथळे असले तरी शेवटी निर्णय सकारात्मकच ठरेल. मित्रमंडळींची अचानक भेट आणि एक शॉर्ट ट्रिप होण्याची शक्यता आहे. मन प्रसन्न करणाऱ्या आठवणींचा कोलाज तयार होईल. महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. घरच्यांकडून सरप्राईज मिळू शकतं. कौतुक, प्रेम आणि जबाबदाऱ्या दोन्ही येतील, पण त्यातून आनंद अधिक असेल. विद्यार्थ्यांसाठी उत्तम काळ आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये लक्ष केंद्रित करा, नक्कीच यश तुमचं होईल. तरुण वर्गाने स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचं एकच तत्व असू द्या, मी करू शकतो. ज्येष्ठांनी बोलताना संयम ठेवा. शब्दांनी नात्यांमध्ये कटुता निर्माण होऊ नये. घरात कोणाचं मन दुखावू नका. तुमच्या जवळच्या व्यक्ती तुमच्याकडून अपेक्षा ठेवतात. दात आणि हाडांशी संबंधित त्रास जाणवू शकतो. वेळेवर वैद्यकीय सल्ला घ्या. अशाच सुंदर भविष्यवाण्यांसाठी आत्ता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं समर्थन हेच आमचं बळ आहे. तुमचं भवितव्य तेजस्वी असो. रामकृष्ण हरी.